New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बोगस लाडक्या बहिणी हा निवडणूक पूर्व मोठा आर्थिक घोटाळा आहे, असे मांडणारा आम आदमी पार्टीचे प्रवक्ते मुकुंद किर्दत यांचा लेख एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री प्रसिद्ध झाला व अवघ्या साठ मिनिटात पन्नास हजार तीनशे अकरा वाचकांनी तो डेली हंटवर वाचला. या डिजिटल प्रतिसादामुळे लेखाने विश्वविक्रमाची नोंद केली आहे. प्रेस मीडिया लाईव्ह या डिजिटल माध्यमाद्वारे प्रसिद्ध झालेल्या या लेखाच्या निमित्ताने संपादक मेहबूब सर्जेखान यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. आम आदमी पार्टीचे प्रवक्ते मुकुंद किर्दत यांनी स्वतः सेल फोनवरून त्यांचे अभिनंदन केलं. तसेच हा विक्रम वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे आमचे पुणे जिल्हा प्रमुख डॉक्टर अभिजित मोरे यांनी सांगितलं. डिजिटल माध्यमातून समाजाशी संवाद साधण्याच्या कार्यात महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल प्रेस मीडिया लाईव्हचे हे दुसरे विक्रम नोंदवले गेले आहे. सर्जेखान यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.